नमस्कार, माझं नाव नंदिनी. मी एका छोट्याशा खेड्यागावात राहते. दिसायला मी फारच सुंदर आहे. गावामध्ये प्रत्येकजण माझ्या मागे असतो, पण कोणाची हिंमतच होत नाही मला प्रपोज करण्याची. त्याचं कारण असं आहे, माझे बाबा हे गावचे सरपंच आहेत. एक दोन मुलांनी तर मला प्रपोजसुद्धा केलं होतं, पण जेव्हा माझ्या बाबांना कळालं तेव्हा त्यांनी 2-3 लोकांना त्यांच्या मागे लावून त्यांची बेदम मारहाण केली होती. माझं तसं काही नव्हतं, मला तर उलट मज्जा वाटायची. या सगळ्या गोष्टींना मी असंच घ्यायचे. माझे बाबा माझे सगळे लाड पुरवायचे, पण एक गोष्ट त्यांना अजिबात मान्य नव्हती आणि ते म्हणजे लव्ह मॅरेज. होय, त्यांना लव्ह मॅरेज मान्यच नव्हतं. मी तर खेड्याच्या बाहेरसुद्धा गेले नव्हते. मी फक्त आपले टीव्हीमध्ये सिनेमे बघितले होते आणि त्यामुळेच माझ्या डोक्यामध्ये एक वेड होतं की मी सुद्धा असंच काहीतरी मस्त करावं, लव्ह मॅरेज करावं. मी बाबांना बोलूनसुद्धा दाखवलं, पण बाबांनी मला त्या गोष्टीसाठी नकार दिला. बाबांनी मला ठणकावून सांगितलं, हे बघ नंदिनी बाळा, तू आमची एकुलती एक आणि एक लाडाची मुलगी आहेस आणि त्यामुळेच आम्ही जिथे ठरवू तिथेच तू लग्न करायचंस आणि ते सुद्धा अरेंज मॅरेज, लव्ह मॅरेज नाही. आणि त्यामुळे लव्ह मॅरेजचं वेड तुझ्या डोक्यातून काढून टाक. माझ्या बाबांनी आईला सांगितलं, सगळी तयारी करून ठेवा, तिचं लग्न आपल्याला या रविवारीच लावून द्यायचं आहे. बाबांना मी विचारलं, बाबा मी त्या मुलाला बघितलं नाही, भेटले नाही, कसा दिसतोय मला माहीत नाही आणि मी डायरेक्ट कसं लग्न करू त्या मुलासोबत, असं कसं बोलू शकता तुम्ही? बाबा मला म्हणाले, पोरी मी तुझा बाप आहे, मी तुझ्या चांगल्याचाच विचार करेन, तुझ्या वाईटाचा विचार मी कधीच करणार नाही. आणि मी भेटलोय त्या मुलाला, खूप गुणी मुलगा आहे तो, शहरामध्ये राहतो, नोकरी करतो. उलट तू तर खुश व्हायला पाहिजे, त्यानिमित्ताने का होईना तुला शहरात जायला मिळेल. शेवटी घरच्यांपुढे कोण जातं बरं. तयार झाले मग मी लग्नाला. लग्नाच्या दिवशी मी पहिल्यांदाच त्याला बघितलं. माझ्या डोक्यात विचार आला, बाबांनी माझ्यासाठी निवडलेला मुलगा खरंच खूप सुंदर होता, म्हणजे सुंदर आहे, पण आता याचा स्वभाव कसा आहे हे काय मला माहीत नाही, हे तर त्याच्यासोबत राहिल्यावरच कळेल. फायनली लग्न झालं, सगळे विधी पार पडले, 7 फेरे झाले, सगळं काही छान पार पडलं.
आणि मी माझ्या नवऱ्यासोबत शहरामध्ये आले, माझ्या स्वतःच्या घरी. हो, आता लग्न झालंय, मग सासरचं घर हे माझंच घर ना. इतका शांत होता तो, घरी येऊन माझ्याशी एक शब्दसुद्धा बोलला नाही. सुरुवात मलाच करावी लागली. त्याच्या घरी तर कोणीच नव्हतं. मग मीच त्याला विचारलं, काय रे, तुझी आई नाही आहे का इथे? आपण दोघेच का आहोत इथे? मग त्याने हळू आवाजात मला उत्तर दिलं. मला म्हणाला, आई जर असती तर मी तुझ्यासमोर नसतो. तो तसं का बोलला मला कळालंच नाही तेव्हा. आणि मग फ्रेश व्हायला तो बाथरूममध्ये गेला. तो बाथरूममधून आल्यावर मी परत त्याला तोच प्रश्न विचारला, सांग ना, तुझी आई इथे का नाही आहे? आपण दोघेच का आहोत इथे? मग तो मला परत त्याच हळू आवाजात म्हणाला, गेल्या आठवड्यातच माझी आई मला सोडून गेली. मी तुझ्याशी लग्न करावं म्हणून तिने मला वचन दिलं होतं आणि म्हणून आज तू माझ्यासमोर उभी आहेस. तो तसं म्हणाला आणि बेडवर जाऊन शांतपणे झोपला. मी मात्र विचारातच पडले. मला यातलं काहीच माहीत नव्हतं. बाबांनी मला काहीच सांगितलं नाही. माझं लग्न म्हणजे खेळ वाटतो का यांना? त्या दिवशी मी रात्रभर रडत होते. मला कसलीच झोप आली नाही. पण मी जेव्हा विचार करत होते तेव्हा माझा नवरा पलीकडे बेडवर झोपून आईची आठवण काढत रडत होता. आता तो खरंच आईची आठवण काढत होता का काहीतरी वेगळंच होतं हे काय मला माहीत नाही. पण तो मला ज्या पद्धतीने म्हणाला की माझी आई मला सोडून गेली आणि त्यामुळेच मला तसं वाटत होतं. सकाळ झाल्यावर मी माझ्या नवऱ्यासाठी चहा आणि नाश्ता बनवून आणला. पण नाश्ता न करताच माझा नवरा ऑफिसला निघून गेला आणि घाईगडबडीत त्यांचा मोबाईल घरीच राहिला. आता मी सहज मोबाईल हातात घ्यावं म्हटलं, पण त्यात मला काहीतरी वेगळंच दिसलं. मला मोबाईलमध्ये माझ्या नवऱ्याची एका मुलीसोबत चॅटिंग दिसली. खूपच घाण शब्द वापरले होते त्यामध्ये आणि शब्द हे माझ्या नवऱ्याकडचेच होते. ते शब्द बघून, ती चॅटिंग बघून मला खूप मोठा धक्का बसला होता. पण मी कसं तरी स्वतःला सावरलं आणि शांत डोक्याने विचार केला. म्हटलं रात्री जेव्हा नवरा घरी येईल तेव्हा डायरेक्ट त्याच्याशीच बोलते. जे असेल ते समोरच बघून घेते. नवरा तर घरी आला. मग मी त्याला चॅटिंग दाखवली आणि विचारलं, हा सगळा काय प्रकार आहे? अशी फसवणूक केली का तुम्ही माझी? मी खूप वेळ बडबड केली, पण नवऱ्याच्या चेहऱ्यावर मात्र जरासुद्धा फरक पडला नव्हता. त्यांना कसलंच टेन्शन आलं नव्हतं. म्हणजे मी फक्त बडबड करत होते आणि त्यांना त्या गोष्टीचं काहीच फरक पडला नाही. ते फक्त ऐकून घेत होते. मी रागात आहे असं समजल्यावर त्यांनी मला उचललं आणि बेडवर नेऊन टाकलं.
आणि माझ्यासोबत त्या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या ज्या आम्ही पहिल्या रात्री केल्या नव्हत्या. त्या गोष्टी आम्ही दुसऱ्या रात्री केल्या. आणि काय माहीत, मी एकदम शांत झाले. खूपच हलकं वाटत होतं मला तेव्हा. तेव्हा माझा नवरा माझ्या कानामध्ये हळूच म्हणाला, माझी अशी इच्छा आहे की एकदा शेवटचं माझ्या मैत्रिणीला आणि तुला सोबत बघायचं आहे आणि तुमच्या दोघींसोबतसुद्धा मला एक रात्र घालवायची आहे. मी समजून घेतलं माझ्या नवऱ्याला नक्की काय म्हणायचं होतं. मी तेव्हा नको म्हणायला होतं, पण माझ्या तोंडातून हो असा शब्द निघाला आणि त्यांनी लगेच दुसऱ्याच दिवशी त्यांच्या मैत्रिणीला फोन करून घरी बोलावून घेतलं. कदाचित मी चुकीचं करतीये, पण त्या गोष्टीत मलाही कुठेतरी आनंद आहे. नवऱ्याला सांगितलं, हे शेवटचं आणि एकदाच. माझ्या नवऱ्याची मैत्रीण दिसायला फारच सुंदर होती. अगदी मीही तिला बघतच होते कितीतरी वेळ. का नाही माझा नवरा असं कोणाच्या तरी प्रेमात पडणार, पण जर तिच्याशी प्रेम होतं तर मग माझ्याशी का लग्न केलं? नवऱ्याने सांगितलं, मी तिला शेवटचं भेटत आहे आणि तेही तुझ्यासमोर. कारण तिचंसुद्धा लग्न आहे पुढच्याच आठवड्यात आणि त्यामुळे लग्नानंतर ती अमेरिकेला जाणार आहे. म्हणूनच मी तिला शेवटचं भेटणार आहे, तेही तुझ्यासमोर. तेव्हा माझ्या नवऱ्याची मैत्रीण मला म्हणाली, हो ताई, ही आमची शेवटचीच भेट. त्यानंतर कधी होईल हे आम्हाला दोघांनासुद्धा माहीत नाही. दिवसभर माझ्या नवऱ्याची मैत्रीण आमच्या घरीच होती. रात्री जेवणानंतर आम्ही तिघेसुद्धा एकाच बेडवर झोपलो होतो. मग आम्ही तिघांनीसुद्धा त्या गोष्टीचा पुरेपूर आनंद घेतला. रात्रभर आम्ही एन्जॉय केलं. आणि अशा पद्धतीने ही छोटीशी गोष्ट इथेच संपते. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा मी अनोखी.